नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेती नावावर या तारखेच्या पूर्वी पाहिजे तरच तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ दिला जाऊ शकतो, अन्यथा तुम्ही अपात्र 100% होऊ शकता. मित्रांनो, अनेक लाभार्थी PM किसान योजनेमध्ये नवीन नोंदणी केलेली आहेत, परंतु त्यांचे अप्लिकेशन आत्तापर्यंत अप्रुव्हल झालेले नाही आहेत किंवा त्यांचे अर्ज अजून मंजूर झालेले नाही आहेत. अनेक लाभार्थ्यांचे अर्ज त्रुटीमध्ये पडलेले आहेत. मित्रांनो, ध्यानात ठेवा, PM किसान सन्मान निधी योजनेचे 6,000 रुपये, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 6,000 रुपये या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये 100% अनुदानावरती दिले जातात. मित्रांनो, ध्यानात ठेवा, PM किसान योजनेमध्ये तुम्ही नोंदणी करण्यासाठी जात असाल किंवा पूर्वी तुम्ही नोंदणी केला असेल तर तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, आपल्या नावावर शेती कोणत्या तारखेच्या पूर्वी असणं आवश्यक आहे. जर या तारखेच्या पूर्वी तुमची शेती तुमच्या नावावर जर असेल, तुम्ही खरेदी विक्री केला असेल किंवा वडिलोपार्जित जमीन असेल ती तुमच्या नावावर असेल तरच तुम्हाला PM किसान योजनेअंतर्गत लाभ मिळू शकते, अन्यथा तुम्ही अपात्र ठरू शकता. पूर्ण डिटेल्स माहिती विथ प्रूफ मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा आणि त्यामध्ये PM किसान योजनेचा अधिकृत ॲप इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर PM किसान सन्मान निधी योजनेचा ॲप ओपन झालेला दिसेल. यावरती तुम्हाला नवीन नोंदणी करता येईल, PM किसान योजनेचा स्टेटस पाहता येईल. स्टेटस पाहण्यासाठी लॉग इन आधार कार्डच्या माध्यमातून किंवा PM किसान योजनेच्या रजिस्ट्रेशन नंबरच्या माध्यमातून तुम्हाला करता येणार आहे. वरती 3 डॉटवरती क्लिक करा. स्कीम के बारे में नंबर 2ला अबाउट स्कीम इंग्लिशमध्ये असेल तर त्यावरती क्लिक करा. PM किसान योजनेमध्ये कोणते लाभार्थी पात्र होऊ शकतात, ही योजना कधीपासून सुरू झाली, कोणत्या तारखेच्या पूर्वी तुमच्या नावावरती शेती पाहिजे याचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे जे पैसे जमा केले जात आहेत, ही योजना प्रभावीपणे राबवली गेली आहे 1/12/2018 पासून. यामध्ये जे नवीन लाभार्थी पात्र होऊ शकणार आहेत किंवा ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा लाभार्थ्यांच्या नावावरती शेती 1 फेब्रुवारी 2019 पूर्वी असणं आवश्यक आहे, या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. पुढील 5 वर्षामध्ये यामध्ये जर एक काही बदल करण्यात येत असेल तर कॅबिनेट मंजुरी त्याला दिली जावं लागते. जर कॅबिनेटला मंजुरी मिळाली तरच या योजनेमध्ये बदल करू शकता येते, अन्यथा नाही आहे. PM किसान योजना सध्या जैसे थे या पद्धतीने राबवली जात आहे. यामध्ये जेव्हा बदल होईल तेव्हा आपण नक्की व्हिडिओ घेऊया. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.